कात्रज येथील प्राणी संग्रहालयाच्या पिंजऱ्यातून सोमवारी पहाटे पळून गेलेल्या बिबट्याला अखेर मंगळवारी रात्री नऊ वाजता पकडण्यात प्रशासनाला यश आलं. बिबट्या प्राणी संग्रहालयाच्या परिसरातच होता. त्याला जेरबंद करण्यासाठी प्राणी संग्रहालयातील वन खाते, बचाव कार्यातील संस्था, पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी सुमारे चाळीस तास शर्थीचे प्रयत्न केले, पण अखेर त्याला पकडण्यात आलं. त्याला पकडण्याचा जो थरारक प्रवास होता तो आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. राजीव गांधी प्राणी संग्रहालयाच्या पिंजऱ्यात ठेवलेल्या सचिन नावाच्या साडेसात वर्षीय बिबट्या सोमवारी पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान पळून गेला. पिंजऱ्याचा वरच्या बाजूचा गज निघाला होता. त्या दोन गजामधून बाहेर पडताना त्याचे केस हे गजाला लागलेले दिसले. तर बिबट्या हा मार्जार कुटुंबातील एक ताकदवान प्राणी आहे. हा नर बिबट्या प्रौढ असल्याने तो गज वाकून जाऊ शकतो अशी माहिती संग्रहालयातील अधिकाऱ्यांनी दिली होती. तर कात्रज प्राणी संग्रहालयाचा परिसर एकशे तीस एकरचा आहे. त्यापैकी तीस एकरांमध्ये तळे आहे. तर उर्वरित शंभर एकर परिसरात तो नेमका कुठे आहे याचा शोध घेण्याचे आव्हान प्रशासनासमोर होते. तर दिवसभर प्राणी संग्रहालयातील तो पाण्याच्या टाकीजवळ असल्याची माहिती होती. त्याच्या हालचालींवरती लक्ष ठेवण्यासाठी कर्मचारी तैनात केले. त्याला पकडण्यासाठी तेथे पिंजरे ठेवले. त्यात बिबट्यासाठी खाद्यही ठेवण्यात आलं. तर खाण्यासाठी आलेल्या बिबट्याला सापळ्यात अडकवण्यासाठी सर्व तयारी झाली होती, पण बिबट्या त्या पिंजऱ्यात काय आलाच नाही. तो दिवसभर तेथेच होता. बिबट्या पिंजऱ्यातून बाहेर पडल्यानंतर प्राणी संग्रहालयात सोमवारी दिवसभर नियमितपणे सुरू होते. तर तेथील प्राणी पाहण्यासाठी आबालवृद्धांची गर्दी सुरू होती. तर बिबट्या पिंजऱ्यातून बाहेर आल्याची माहिती संग्रहालयाच्या बाहेर मोजक्याच अधिकाऱ्यांना कळाली होती. पण सायंकाळपर्यंत प्राणी संग्रहालयाच्या प्रशासनाला त्याला पकडण्यात यश आलं नाही. सकाळी कामावर आलेले कर्मचारी सायंकाळी सात वाजल्यानंतरही बिबट्याचा शोधातच होते. त्याचवेळी रात्रपाळीवरती आलेल्या कर्मचाऱ्यांनाही या कामावरती लावण्यात आलं. त्यानंतर बिबट्या पिंजऱ्यातून पळून बारा तास झाल्यानंतरही पकडला गेला नसल्याची माहिती वाऱ्याच्या वेगानं पसरली. त्यानंतर महापालिका प्रशासन खडबडून जागं झालं. तर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे घटनास्थळी गेले. पोलीस, वन विभागातील अधिकारी, बचाव कार्य करणाऱ्या संस्था, अग्निशामक दल आणि कर्मचारी रात्रभर बिबट्याला पकडण्याच्या प्रयत्नातच होते. तर बिबट्याला पकडण्याचा थरार ही तसाच होता. तर घडलं असं, सोमवारी रात्री प्राणी संग्रहालयात सोमवारी रात्री साडेआठ पासून बिबट्याला पकडण्याच्या हालचालींना वेग आला. सुरुवातीला संग्रहालयातील कर्मचाऱ्यांनी परिसरातील सर्व विद्युत दिवे म्हणजेच लाईट्स बंद केल्या. खाण्यासाठी तो पिंजऱ्यात येईल अशी आशा होती, पण दहा पर्यंत ते काही झाले नाही. दहा वाजता पिंजऱ्याची संख्या वाढवली, मात्र त्यातही काही बिबट्या काय आलाच नाही.
संग्रहालयातील घनदाट झुडपांमध्ये तो जाऊन बसला. त्यामुळे त्याची हालचाल टिपणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे थर्मल कॅमेरे असलेले ड्रोन मागवण्यात आले. ते पहाटे पुण्यात पोहोचले. तर संग्रहालयातील झुडपे काढण्यासाठी रात्री बाराच्या सुमारास तीन बुलडोजर पाचारण करण्यात आले. बिबट्याच्या हालचालींवरती लक्ष ठेवून त्याला हार्ट मारून बेशुद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या सहा ठिकाणी नेम धरून कर्मचारी सज्जच होते. तर रात्री अडीच पर्यंत बिबट्या नेमका कुठे आहे याचा शोधच लागला नाही. संग्रहालयातील बॅटरीवर चालणाऱ्या गाड्यांच्या वाहनतळाजवळ पहाटे पाच वाजता बिबट्या फिरत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसलं. त्यामुळे शोध कार्याला पुन्हा गती मिळाली. सकाळी सूर्योदयापर्यंत बिबट्याचा ठाव ठिकाणा लागला नव्हता. तर मंगळवारी दिवसभरात म्हणजेच मंगळवारी प्राणी संग्रहालयात बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. वन खात्याकडून आणलेले पिंजरे संग्रहालयात तैनात झाले. थर्मल ड्रोन कॅमेराद्वारे शोध कार्य दुपारपर्यंत सुरूच होतं. वेगवेगळ्या ठिकाणावरून नवनवीन हालचाली टिपणारे मोशन कॅमेरे बसवण्यात आले. तर संग्रहालयात येणाऱ्या नाल्यांमध्ये जाळ्या टाकून बिबट्याचे बाहेर जाण्याचे मार्ग बंद केले. संग्रहालयातून बिबट्या नागरी वस्तीत जाण्याची शक्यता आहे. ते सर्व मार्ग चैन टाकून बंद करण्यात आले. मादी बिबट्या असलेल्या पिंजऱ्याजवळ नर बिबट्याला पायाचे ठसे दिसले. तर दिवसभर उन्हामुळे दाट झाडीत बसलेल्या बिबट्याला पुन्हा दिसला नाही. सूर्योदयानंतर पुन्हा नव्या जोमाने शोध मोहीम हाती घेण्यात आली. तर असा होता पूर्ण बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रवास. तर प्राणी संग्रहालयात जेथे जेथे तो दिसला आणि त्याच्या पायाचे ठसे होते त्या प्रत्येक ठिकाणी पिंजरे लावले होते. त्या प्रत्येक पिंजऱ्यात खायला मांस ठेवलं होतं. असे नऊ पिंजरे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आले होते. तो ज्या पिंजऱ्यातून बाहेर पडला त्याचे दारही उघडून त्यात मांस टाकून ठेवण्यात आलं. त्याने रविवारी सायंकाळी आठ वाजता खाल्लं होतं. त्यामुळे आता तो भुकेने व्याकुळ झाला होता. तो जवळ असल्याच्या पिंजऱ्यातच अन्नाच्या शोधात आला. त्याने पंधरा वीस मिनिटं वेगवेगळ्या प्रकारे आवाज करून सुरक्षितेची खात्री करून घेतली. तो पिंजऱ्याजवळ घुटमळला. त्यानंतरच तो पिंजऱ्यात गेला. पिंजऱ्यात जाता क्षणी आपोआप दारं बंद झाली आणि त्याला जेरबंद करण्यात अखेर प्रशासनाला यश आलं. तो सांबर खदकाजवळ नऊ वाजून सात मिनिटांनी पिंजऱ्यात जेरबंद झाला, अशी माहिती अखेर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांनी दिली होती. पण खरं तर या सचिन नावाच्या बिबट्याने प्रशासनाच्या नाकी नऊ आणलं एवढं मात्र नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आम्हाला तसं कमेंट करून जरूर कळवा. तसंच तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.